शिवसेना भाजप या दोन पक्षातील पूल बांधण्याचे काम नितीन गडकरी करीत आहेत, असे दीपक केसरकर यांनी भूमिपूजन समारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले. पालकमंत्री दीपक केसरकर बोलताना म्हणाले, अनेक लोकांचे बळी या महामार्गावर गेले आहेत. चार हजार चारशे कोटींचा जरी प्रकल्प असला तरी भूमिपुत्राला योग्य मोबदला मिळाला आहे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत असताना नव्वद टक्केपेक्षा जास्त कर्ज भरणारा कोकणी माणूस आहे. कोकणचे उत्पन्न वाढवण्याचे प्रयत्न केले आहेत. उद्धव ठाकरेंनी मंत्रिपद दिलं, त्याचा उपयोग कोकणी जनतेसाठी केला, असे दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय.
सर्व मान्यवरांचं मी मनापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. केवळ सिंधुदुर्ग जिल्हाच नाही तर संपूर्ण कोकणामध्ये मृत्यूचा सापळा म्हणून ओळखला जाणारा हा गोवा मुंबई राष्ट्रीय महामार्ग होता. अनेक लोकांचे बळी या ठिकाणी गेले, अनेक आंदोलनं झाली. हा रस्ता चौपदरी व्हावा अशी अनेक वर्षाची कोकणवासियांची इच्छा होती. आज ही इच्छा पूर्ण होत असताना सर्व मान्यवर या ठिकाणी आले. आदरणीय उद्धवजी मुद्दाम या ठिकाणी आले. मी मला आठवतं की मी ज्या वेळेला गडकरी साहेबांच्या वाढदिवसाला गेलो त्यावेळेला वाढदिवसाचं अभिनंदन स्वीकारण्यापूर्वीच त्यांनी मला सांगितलं की तेवीस तारीखला मी उद्धव साहेबांची वेळ घेतलेली आहे आणि तेवीसला शुभारंभ करायचा आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी तेवढाच तेवढीच आत्मीयता कोकणाबद्दल नेहमी दाखवत आलेले आहेत आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्यांचे सुद्धा प्रयत्न आहे. कोकणवासींना मला एवढंच सांगायचं आहे की चार हजार चारशे कोटी रुपयाचा हा जरी प्रकल्प असला तरी याचा खऱ्या अर्थाने लाभ कोणाला झाला असेल तर ज्या भूमिपुत्राची जमीन या हायवेसाठी गेली त्याला खऱ्या अर्थाने लाभ झालेला आहे. एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ चारशे सत्तर कोटी रुपये हे जमिनीच्या ॲक्विजिशनसाठी आलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या जमिनी जातात, ज्यांची घरं जातात, ज्यांची दुकानं जातात त्यांना चांगल्या तऱ्हेचं कॉम्पेन्सेशन या रस्त्याच्या निमित्ताने मिळत आहे. आणि म्हणून खरं तर कोकण रेल्वे होत असताना लोकांनी आत्मीयतेने आणि कुठली अपेक्षा न करता आपल्या जमिनी कोकण रेल्वेला दिलेल्या होत्या. आज कोकण रेल्वेचं दुपदरीकरण आदरणीय प्रभूसाहेबांच्या माध्यमातून होत आहे. परंतु या ठिकाणी मला मुद्दाम या उल्लेख करायचा आहे की ज्या वेळेला थोडासा विरोध सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होता त्याला गडकरी साहेबांनी मुंबईला मीटिंग घेतली आणि अनंत गीते साहेबांवर जबाबदारी दिली की तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चला, सगळ्यांची मीटिंग घ्या आणि याच्यामधून तोडगा काढा. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की गडकरी साहेबांनी अनेक पूल त्यांच्या कारकिर्दीमध्ये बांधलेले आहेत, परंतु दोन पक्षामधला पूल म्हणून सुद्धा एक आगळं वेगळं काम गडकरी साहेब या ठिकाणी करतायत आणि खऱ्या अर्थाने मला आपले त्या निमित्ताने आभार मानायचे आहेत. आमची खूप इच्छा असते की उद्धव साहेब सिंधुदुर्गमध्ये यावे, मुख्यमंत्री सिंधुदुर्गमध्ये यावे, परंतु आज गडकरी साहेबांच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. एकच गोष्ट या निमित्ताने आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालू असताना सुद्धा, उद्या आपलं कर्ज माफ असणार हे माहिती असताना सुद्धा नव्वद टक्के कर्ज भरणारा शेतकरी जर महाराष्ट्रामध्ये कुठे असेल तर तो कोकणामध्ये आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि विशेषतः तो सिंधुदुर्गमध्ये आहे. आणि म्हणून मला अत्यंत मनापासून आभार मानायचे आहेत की ज्यावेळेला आम्ही बजेटचं भाषण करत होतो, अगदी शेवटच्या क्षणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा त्या ठिकाणी निरोप आला की ज्या लोकांनी वेळेवर आपली कर्ज भरली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वेगळी योजना ही कर्जमाफीच्या वेळेला दिली जाणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कोकणातल्या जनतेला आणि विशेषतः शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. कोकणवासियांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, कर्ज भरायचे असेल तर त्याच्यामध्ये आपण एक नंबरला असतो. अभ्यासाच्या बाबतीत आपली मुलगा महाराष्ट्रामध्ये एक नंबरला असतात, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि भारतामधला सर्वात स्वच्छ जिल्हा हा सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि महाराष्ट्रामधला एकमेव साक्षर जिल्हा हा सुद्धा शंभर टक्के साक्षर झालेला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि म्हणून ती संस्कृती तुमच्या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची आहे. इथं आल्यानंतर काय मागायची आपली परंपरा नाही, प्रेमाने स्वागत करणं, आणि हे प्रेमाने स्वागत करतो म्हणून महाराष्ट्रातला एकमेव पर्यटन जिल्हा सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि म्हणून आपल्या निमित्ताने या जिल्ह्याचा विकास होतोय म्हणून सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो. इथं मी काही मागणार नाही, परंतु एकच गोष्ट सांगायची की सातत्याने साडेसत्त्याण्णव टक्के रिझल्ट या महाराष्ट्रातल्या मुलांनी साहेब दिलेला. गेली पाच वर्ष आमचा जिल्हा पहिला येतोय, परंतु इथं त्या मुलांना एकदा न्याय देण्याची आवश्यकता आहे. इथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही. आपण मला खूप संधी दिली, अर्थराज्यमंत्री बनवलं, गृहराज्यमंत्री बनवलं, त्या निमित्ताने कोकणाचं उत्पन्न आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचं उत्पन्न दुप्पट करायची योजना आपण आणलेली आहे. परंतु साहेब आपण निश्चितपणे या मुलांना न्याय द्या. या निमित्ताने विकास खूप होईल, परंतु पुढच्या विकासाचं सूत्रधार कोण असेल तर आपली तरुण पिढी आहे. आणि कोकणातल्या तरुण पिढीला आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व मान्यवर न्याय देतील अशी मी अपेक्षा करतो. या निमित्ताने हे जे एवढं मोठं काम जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे, आणि एवढंच नाही तर मला एक उल्लेख असा सुद्धा करायचा आहे की अनेक वर्ष आपली बंदरं ही विकासापासून वंचित राहिलेली होती. खऱ्या अर्थाने पाण्याच्या मार्गे वाहतूक करत असतानाच आपले समुद्रकिनारे स्वच्छ राहावे म्हणून सुद्धा गडकरी साहेबांनी अभियान राबवलं. अशी सर्व अभियान राबवत असताना हे सगळं सिंधुदुर्गासाठी आणि कोकणासाठी होत असताना आपण सुद्धा सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी होऊया आणि आपल्या जिल्ह्याला आणि आपल्याला कोकणाला मोठं बनवूया, एवढंच या प्रसंगी आवाहन करतो. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.